समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था आणि खादी ग्रामोद्योग आयोग यांच्या वतीनं नांदेड जिल्ह्यातील कुंभारकाम करणाऱ्या कारागिरांना इलेक्ट्रिकल चाकाचं वाटप करण्यात आलंय. या चाकाच्या माध्यमातून कारागिरांना काम करण्यासाठी सुलभता यावी आणि त्यांच्या कामाला वेग प्राप्त व्हावा आणि त्यांची मेहनत कमी व्हावी, त्याचबरोबर या इलेक्ट्रिकल चाकांमुळे त्यांच्या व्यवसायातही वाढ होणार आहे, अशी माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजयरावजी देवडे यांनी दिली आहे. या चाकामुळे कुंभारकाम करणाऱ्या कारागिरांना कमी मेहनतीमध्ये चांगले उत्पन्न मिळण्यासाठी त्यांना मदत होईल. नांदेड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात या इलेक्ट्रिकल चाकाचं वाटप संघटनेच्या पाठपुरावानं करणार असल्याची माहिती श्रीराम तेलंग यांनी दिली. या कार्यक्रमाला खादी ग्रामोद्योग आयोगाचे अधिकारी प्रताप शिंदे, राजेंद्र हस्से, अरुणकुमार यादव, त्याचबरोबर स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजयरावजी देवडे, विश्वनाथ कोलमकर, शिवाजी पांगरेकर, बालाजी घुमलवाड, लक्ष्मण विभूते, करोजी आचार्य, श्रीराम तेलंग, धनराज शिरोळे, संदीप अवणुरे, सोपान कानगुले, कपिल कानगुलकर, काळेश्वर देवडे, हनुमंत कानगुले, माधव पद्मपेटे यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी श्रीराम नारायण तेलंग, स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था, राज्य संपर्क प्रमुख. मागील अनेक दिवसापासून आपण पाहतोय की राज्यामध्ये खादी ग्रामोद्योग आयोगाच्या मार्फत कुंभार समाजाला इलेक्ट्रिकल चाक वाटप करत आहेत आणि ते चाक वाटप करण्यासाठी मागील 10 दिवसापासून या ठिकाणी त्या लोकांना, आपल्या कुंभार समाजाच्या लोकांना ट्रेनिंग दिली आहे. आज खादी ग्राम उद्योगाचे अधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की ही जी प्रोसेस आहे ही त्यांनी कशा पद्धतीने राबवली आणि इतर जिल्ह्यातही यांच्याकडून ही प्रोसेस राबवली जावी, स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेच्या वतीनं लोकांना चाक मिळावी अशी आमची इच्छा आहे. साहेब, मला सांगा, खादी ग्राम उद्योग आयोगाच्या माध्यमातून ही चाकं देण्यात येत आहेत, तर हे चाक आपण कशा पद्धतीने देता किंवा लोकांना चाकं दिल्यानंतर त्यांच्या व्यवसायामध्ये खरंच वाढ होईल का किंवा त्यांचं उत्पन्न कसं वाढेल आणि ते जे त्यांनी लोकांनी तयार केलेले मातीचे भांडे, ज्या मातीच्या वस्तू आहेत त्यांना विकण्यासाठी वेगळे काही पर्याय आहेत का?
नमस्ते. खादी व ग्रामोद्योग आयोग भारत सरकार यांच्या आमची ग्रामोद्योग विकास योजना जी ग्रामीण भागातील जे व्यवसाय आहेत की जे लोप पावत चालले असेल त्याच्यामधील एक व्यवसाय आहे की कुंभार व्यवसाय, की ह्या आमच्या खादी ग्रामोद्योगच्या ग्रामोद्योग विकास योजनेमार्फत जे ग्रामीण व्यवसायांना पुनर्जीवित कसं करता येईल की जे आपल्या ग्रामीण भागातील व्यवसाय हे ग्रामीण भागातच आपण कसे त्यांना डेव्हलपमेंट मिळेल, जेणेकरून की आपल्या ग्रामीण भागातील लोकांचं अर्थार्जन कसं वाढेल, त्याच्यामधील आपला एक समाज म्हणजे आपला कुंभार समाज. पूर्वी हा समाजामार्फत जे पारंपरिक चाकं होते त्याच्यावरती प्रक्रिया करून हा आपण वेगवेगळे पदार्थ निर्मिती करत होतो, जसे की माठ वगैरे आहेत. परंतु आता जे आमच्या खादी ग्रामोद्योग मार्फत जे इलेक्ट्रिक व्हील दिले जातात त्याच्यामुळे काय होतं की पहिले हे काम करण्यासाठी 2 ते 3 माणसांची गरज होती. आता काय होतं की एकच माणूस हा हे काम आपला करू शकतो आणि पारंपरिक चाकाने दिवसभरात जे प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चरिंग तयार व्हायचं तर हे इलेक्ट्रिक व्हीलने त्याच्या 2 ते 4 पटीने जास्त प्रमाणात हे आपण प्रोडक्शन तयार करू शकतो, ज्याचा फायदा हा आपल्या ग्रामीण भागातील युवकांना, महिलांना असेल त्या पद्धतीने चांगला होतोय. की याच्याकडे मी तुम्हाला सांगू शकतो की आज आपण ग्रामीण भागामध्ये जो माठ की ज्याची किंमत 100 रुपये आहे, परंतु ही जर हा माठ आपण शहरी भागात जर जाऊन विकला तर त्या माठाची किंमत नक्की 400 ते 500 रुपये प्रमाणात मिळते. हाच ह्या योजनेमागे जास्तीत जास्त प्रमाणात सगळे जे बांधवांना आपण खादी ग्रामोद्योग मार्फत जे चाकाचं वाटप होतंय हे जास्त झालं की सगळं एकत्रित सगळ्या लोकांनी जर हा व्यवसाय चांगल्या प्रकारे याला व्यावसायिक स्वरूप दिलं तर याचा नक्कीच फायदा हा त्यांना होऊ शकतो. आणि ह्या व्यवसायासाठी सुरू करण्यासाठी जर का त्यांना शासनाकडनं काही अजून आर्थिक मदत हवी असेल तर आमची खादी ग्रामोद्योगची जी सेंट्रल गव्हर्नमेंटची PMEGP ची योजना आहे त्याचा फायदा देखील आम्ही आपल्या लाभार्थी बांधवांना देत आहोत की ज्याच्यामध्ये की 35% महिलांना, 25% पुरुषांना इतकपर्यंत सबसिडी ही जी आमच्या शासनामार्फत दिली जाते की ती देण्यासाठी आमची खादी ग्रामोद्योग ही नोडल एजन्सी आहे की त्याचा फायदा आम्ही नक्कीच आमच्या सगळ्या आपल्या या लाभार्थी बांधवांना जास्तीत जास्त प्रमाणात आम्ही मदत करण्याचा प्रयत्न हा आमच्या खादी ग्रामोद्योग मार्फत केला जातो.
मला सांगा साहेब, संघटनेच्या वतीनं नांदेड जिल्ह्यामध्ये जसं चाक वाटपाचा कार्यक्रम झाला तसाच संघटनेच्या इतर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी जर सहभाग घेतला तर इतर जिल्ह्यामध्येही अशाच पद्धतीने चाका वाटण्यासाठी आपण अग्रेसर असाल का किंवा सहकार्य कराल का?
हो, नक्कीच नक्कीच. आमचं खादी ग्रामोद्योगचं राज्य कार्यालय हे मुंबई येथे आहे. अशा पद्धतीने आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे ज्या लोकांना अशा पद्धतीने चाकाची गरज आहे जेणेकरून त्या चाक त्यांना मिळाल्यानंतर की त्यांचा बिझनेस ते जास्त पर्यंत डेव्हलप करू शकत, अशा पद्धतीची मागणी जर आपल्या संस्थेमार्फत जर आमच्या राज्य कार्यालयाला जर मिळाली तर आम्ही नक्कीच त्याचा विचार करून आपण त्यांना जास्तीत जास्त फायदा देण्याचा प्रयत्न आमच्या ऑफिसमार्फत दिला जातो.
धन्यवाद सर, आपलं नाव?
माझं नाव राजेंद्र असे, मी प्रोफेशनल ट्रेनिंग असोसिएट म्हणून खादी ग्रामोद्योगमध्ये कार्यरत आहे.
या ठिकाणी खादी ग्रामोद्योगाचे दुसरे अधिकारी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या लोकांना. नमस्कार, मी श्रीराम तेलंग, MH news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज नांदेड या शहरामध्ये स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेच्या वतीने इलेक्ट्रिकल चाक वाटपाचा कार्यक्रम झालाय. मला सांगा, हा जो कार्यक्रम झाला कशा पद्धतीने आपण आयोजित केला आणि यामागे तुमचा उद्देश काय होता?
मी गोत्रम धोंडीबा बालाजी, सचिव स्वाभिमानी कुंभार सामाजिक संस्था, जिल्हा नांदेड. आज संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या मंदिराचा पहिला वर्धापन दिन, त्यानिमित्त खादी ग्राम उद्योग व संत शिरोमणी गोरोबा काका सॉरी, संत शिरोमणी स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था जिल्हा नांदेड शाखाच्या वतीनं 60 इलेक्ट्रिक चाकाचे वाटप कुंभार कारागिरांना करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक, आधारस्तंभ आदरणीय विश्वनाथरावजी कोलमकर साहेब, स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय विजयरावजी देवडे साहेब व आमचे लाडके जिल्हा अध्यक्ष आदरणीय लक्ष्मणरावजी विभूते साहेब व सर्व जिल्हा टीम, प्रदेश टीम यांचं सहकार्य लाभलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही असेच कार्यक्रम आयोजित करण्याचा मानस या निमित्ताने व्यक्त करतो.
लक्ष्मण उगते साहेब, आपण नांदेड जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून स्वाभिमानी कुंभार समाज समाज संस्थेचं काम पाहता. आपण या ठिकाणी चाकाचा कार्यक्रम आयोजित करा. आपलं पुढचं विजन काय आणि कशा पद्धतीने आपण पुढील कार्यक्रम किंवा पुढील चाकाचा कार्यक्रम राबवणार आहात?
श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांना वंदन करून आज स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेच्या वतीने 60 इलेक्ट्रिकल चाकाचे वाटपाचा कार्यक्रम आज हाती घेतलेला होता. या चाक वाटपाच्या कार्यक्रमासाठी सहकार्य माननीय विश्वनाथराव कोलमकर साहेब व प्रदेशाध्यक्ष विजयरावजी देवडे साहेब यांनी या इलेक्ट्रिकल चाकाच्या वाटपासाठी खूप अहोरात्र काम करून यांनी वरच्या लेवलनं मंजुरी आणली. त्याबद्दल या दोन्ही साहेबांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि खरं म्हणजे या आपल्या गोरोबा काकाच्या वर्धापनानिमित्तच आज का चाक वाटपाचा कार्यक्रम घेतल्याबद्दल ते एक मी खूप आनंदी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मी देवडे साहेबाला आणि विश्वनाथ कोलमकर साहेबांना विनंती करतो की आपले गोरगरीब समाजांना 60 चाकाचा वितरणाचा आज कार्यक्रम पार पडलेला आहे, पण यापुढे पण जाऊन एकही वंचित राहायला नाही नको, आपला समाज एकही वंचित चाकापासून राहायला नको, असं मी माझ्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो. आणि या कार्यक्रमाला आलेल्या सगळ्या मित्रमंडळाचं व समाज बांधवाचं, भगिनी भगिनीचं मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी सगळ्यांचं खूप खूप जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्या वतीनं मी आभार व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.